नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आता नुकताच किचनमध्ये शिरलेलो आहे मी आणि बघू शकता, सॉरी मित्रांनो, खूप उशिरा सगळं दाखवत आहे, पण मुरमुऱ्यांचा चिवडा करण्याचं थोडं सुरू होतं कार्यक्रम, बघू शकता. माफ कराल, सगळं उशिरा सांगतोय आणि पहिल्यांदाच ट्राय करतोय मित्रांनो. कुकिंग म्हणलं म्हणजे याचे मला फारशी काही आवड वगैरे नाही आहे, बट आज थोडं मूड वगैरे झाला होता, त्याच्यामुळे सगळं म्हटलं थोडं तयार करावं. तर त्याच निमित्ताने जरा कामी वगैरे लागलो होतो. आणि याच्यामध्ये नेमकं मी काय काय टाकलेलं आहे ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही बनत राहा ब्लॉगमध्ये. हे बघू शकता मित्रांनो, मी याच्यामध्ये कोथिंबीर, कांदे आणि टोमॅटो वगैरे सगळं टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी मिरची, हळद आणि तिखट वगैरे आणि मसाला पण थोडंफार असं वगैरे सगळं पकडून टाकणार आहे. सो असा आपला सगळा हा चिवडा खूप सोप्या पद्धतीने असणार आहे. पहिल्यांदाच ट्राय करतोय मित्रांनो बरेच दिवसानंतर. सो माहिती नाही कसा होते आणि काय होते. सो चला मित्रांनो, तर ट्राय करतोय, बनत राहा. सो सगळं काही घेऊन मित्रांनो, तर हे सगळं आपलं झालेलं आहे. मोबाईल मी थोडा असा इथं ठेवतो आहे, म्हणजे जेणेकरून माझं तुमच्याशी जरा नीटपैकी बोलणं व्हायला पाहिजे. हो, पटापटा जरा हे टाकून घेतो मित्रांनो. आणि याच्यामध्ये जर आपण थोडं लिंबू वगैरे टाकलं तर आणखी हे चवदार होतं आहे, टोमॅटो वगैरे टाकून. आता माझा छोटासा अनुभव आहे, फारसा काही मला याच्याबद्दल काही अनुभव वगैरे नाही आहे.
झाला?
अगं थांब ग, करतोय, तिकडून आई आवाज देत आहे मला.
काय झाला?
करतोय ग, जरा थांब की. इकडे
शाबास भाऊ.
थांबा ना, व्हायचं आहे ना, व्हायचं आहे, अजूनपर्यंत काहीच नाही झालं. नाही, तिखट वगैरे काहीच नाही टाकलंय, काहीच नाही टाकलंय, नुकताच मी करतायच आहे.
मीठ टाकलं? शाबास. हां, करा.
किती गडबड.
व्हायचेच आहे, व्हायचे अगोदरच. अरे कशाला टाकलं बाबा ते?
अरे तेवढेसे दाणे कुठे होते?
कशाला टाकलंय? मी नाही टाकायचं म्हटलं होतं ना.
तिखट टाक.
टाकतोय की, थांबा ना जरा. तो मित्रांनो अशी गडबड सुरू आहे सध्या, बघू शकता.
झाले.
तिकडे ऑडियन्स माझी बघताय ना.
तेल नाही टाकलं? तेल टाक.
नाही टाकलं मी जरा.
कमी झालं.
सो मित्रांनो मीठ थोडं कमी टाकायला सांगितलं आहे अगोदरच, कारण की जास्त खारट व्हायला नको त्याच्यामुळे. सो मित्रांनो यापूर्वी मी हे सगळं करून चुकलेलो आहे. आपला फारसा काही याच्यामध्ये अनुभव नाही, परंतु जेवढं जमतंय तेवढं करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. कुकिंगच्या कामामध्ये फारशी आवड नाही मित्रांनो आपल्याला, त्याच्यामुळे. आणि म्हटल्याप्रमाणे मी याच्यामध्ये काय काय टाकलं आहे ते सगळं तुम्हाला सांगितलेलंच आहे, तरी पण तुम्हाला हा असा चिवडा करायचा असेल आणि त्यामध्ये माझी काही हवी असेल मदत तर नक्कीच सांगा. यावर परत एकदा मी नक्कीच एक चांगला मस्तपैकी एक व्हिडिओ बनवेल, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि याच्यापेक्षा छान बनवून दाखवेल मित्रांनो माझ्या प्रयत्नाने मी. माझ्या आईला फार पसंत यायचा हा, याच्यापूर्वी मी जेव्हा बनवायचो तेव्हा. सो जास्त तिखट नाही करत मित्रांनो, कारण की आईला फारसं काही सहन नाही होणार त्याच्यामुळे. घरचे ब्लॉग दाखवणं मित्रांनो मला खरंच नाही आवडत. काही काही लोक बरेचसे असे म्हणजे घरचे ब्लॉग दाखवत असतात, म्हणजे आपल्या घरी काय सुरू आहे नेमकं म्हणून, परंतु मला हे सगळं आवडत नाही फारसं. अधूनमधून कदाचित मूड झालं तेव्हाच मी घरानं वगैरे ब्लॉग असं करत असतो. बाकी आपले जे नेहमीचे ब्लॉग असतात तेच आपले बरे असं मला वाटतं आहे.
तो जवळपास आपला चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवतो एक मिनिट जरा. हे असं जरा मित्रांनो अशी हे चमच्यानं थोडं फिरून घ्यावं लागतं, त्याच्यामुळे जरा वेळ लागतो आहे. सो जवळपास आपलं काम हे बऱ्याचपैकी झालेलं आहे. I think थोडं केवळ बाकी राहिलेलं आहे, तर त्याच्यामुळे ओहो, सो सॉरी मित्रांनो, जवळपास आपला चिवडा कंप्लीट झालेला आहे. आणि
भाऊ झाला?
हो झाला ना, बघा हिला अगोदर देतो कारण की हिला वाट बघताय नाही, तिखट पण लागलं तरी पण खायची उत्सुकता बघा.
बत बत तेल काऊन नाही टाकलं तू?
टाकलंय तरी ग, आता नुकतंच टाकलंय मी.
मीठ?
टाकलंय की कमी झाला का?
हं.
हां,
हो.
मीठ कमी झालं म्हणताय, मग थोडं टाकावं लागेल.
हळद टाक.
तो हे मीठ वगैरे टाकून झालेलं आहे आपलं, थोडं जास्त नको. हळद आपल्याला फारशी काय आवडत नाही, त्याच्यामुळे हळद मी जास्त काय टाकणार नाही आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता.
सांबार देऊ?
नको. एक मिनटं मित्रांनो, तुम्हाला व्यवस्थित दिसेल या हिशोबाने. हे असं सगळं इथं ठेवलेलं आहे. आता बघा, माफ करा मित्रांनो, अर्धावट तुम्हाला दाखवतोय. मला करताना लक्षातच आलं नाही, पण मी ज्याप्रमाणे म्हटलं की मला एकदम घाणा ब्लॉग वगैरे बनवणं फारसं काय आवडत नाही, तर त्याच्यामुळेच मी तुम्हाला माझ्या लक्षात राहिलं नाही आणि ते सगळं काही गोष्टी सुटून गेल्यात माझ्या हातनं, त्याच्यामुळे. तरी पण तुमचं नक्कीच मला कमेंट वगैरे असेल तर मी नक्कीच यावरून परत एकदा तुम्हाला बनवून दाखवण्याचा प्रयत्न करेल. बघूया आपल्या या ब्लॉगला किती लाईक्स वगैरे येतात आणि कमेंट वगैरे येतात, त्याच्या हिशोबाने हा पुढला ब्लॉग असेल. जर तुम्ही म्हणाल तर नक्कीच मी बनवून दाखवेलच, ही माझ्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे. सो जवळपास आपलं काम पूर्ण झालेलं आहे.